नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट्स. पहा, आपल्याला माहिती आहे अनेक सरळ सेवेच्या अनेक भरती प्रक्रिया इथून पुढे आपल्याला त्याची नोटिफिकेशन्स आलेल्या दिसत आहेत. अनेक प्रकारच्या सरळ सेवेच्यातल्या एक्झाम इथून पुढे आपल्याला कंडक्ट झालेल्या दिसतील. अगदी त्यामधील एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपल्या हाती येते. नुकतीच अन्न नागरी पुरवठा पदभरती 2025 याच्या काही गट क पदभरती संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या हाती आलेली आहे. बातमी काय आहे पहा, तत्पूर्वी आपली जी काही सरळ सेवा एक्झाम आहे आणि महानगरपालिका भरती इथून पुढे जी काही कंडक्ट केली जाईल 2025 अंतर्गत, अगदी त्याच धर्तीवरती ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच अगदी 1 वर्ष व्हॅलिडिटी असणारी, ज्यामध्ये परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. महाराष्ट्रातील नामवंत टीम तुम्हाला त्या संदर्भात अध्यापन करेन आणि अगदी माफक दरामध्ये असणारी फी संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती दिलेली आहेत. अगदी त्याच धर्तीवरती टेस्ट सिरीज सुद्धा आहे, जी विद्यार्थ्यांना परिपूर्ण अशी या सरळ सेवेच्या भरतीची तयारी करण्यासाठी या टेस्ट सिरीजचाही उपयोग होणार आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची आहे दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून सर्व माहितीची पूर्तता करू शकता. पहा बातमी काय आहे, नुकतंच एक उपरोक्त विषयाप्रकरणी माहितीचा अधिकार 2005 मध्ये माहिती मागवण्यात आली, ज्यामध्ये आता नुकतीच 1 जुलै 2025 ला मिळालेल्या अपडेटनुसार संदर्भात अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीनुसार अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की पुरवठा निरीक्षक ज्यामधलं जे त्यामधलं असणारं जे पद गट क मधलं या भरती जाहिरातीच्या अनुषंगाने अद्ययावत माहितीसाठी विभागाच्या त्या दिलेल्या वेबसाईटवरती कृपया अवलोकन करावे. आणि साधारणतः माहिती काय मिळते, या सद्यस्थिती क्षेत्रीय पुरवठा कार्यालयात निरीक्षक गट म्हणजे पुरवठा निरीक्षक गट मंजूर पदापैकी सरळ सेवा कोट्यातील साधारणतः 250 पद हे रिक्त आहेत. म्हणजे साधारणतः फक्त एकाच डिपार्टमेंटमधली पदांची माहिती मागवली होती, त्यातून लक्षात येतंय की साधारणतः 250 पद त्यामध्ये रिक्त आहेत. म्हणजे अंदाज बांधतोय आपण एका फक्त फॅकल्टीशी रिलेटेड, एका पदाशी रिलेटेड आपल्याला पदांची संख्या दिसते अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागातली. आता साहजिकच त्या पदभरती आता नुकतंच आपल्याला माहिती आहे 30 तारखेला पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, त्यामध्ये अनेक भरती प्रक्रियाशी सरळसेवा एक्झामशी रिलेटेड अनेक पदभरती संदर्भात मंजुरी मिळते आणि येत्या काही दिवसामध्ये या सरळसेवा एक्झाम कंडक्ट झालेल्या दिसतील किंवा त्याच्या नोटिफिकेशन येताना दिसेल. पहा, जुन्या जर आपण काही पदभरती या संदर्भात जर बघितल्या किंवा या अन्न पुरवठा विभागातल्या झालेल्या पदभरती आणि त्यामधील असणाऱ्या पदांची जर माहिती घेतली तर साधारणतः पुरवठा निरीक्षक की ज्या संदर्भात माहिती मिळवली गेली होती गट क मधील हे पद साधारणतः त्याची वेतन श्रेणी तुम्हाला दिसते 29,200 ते 92,300 आणि या संदर्भात विभागीय कार्यालय सुद्धा या संदर्भामधील आपल्याला या ठिकाणी अप्लाय करू शकतो, ज्यामध्ये कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर. आणि त्यातलंच आणखीन एक दुसरे पद मागे या संदर्भात भरपूर जाहिरातीही प्रसिद्ध झाल्या होत्या. उच्चस्तर लिपिक गट क मधील याच्या सुद्धा आपल्याला म्हणजे जे विद्यार्थी याच्याशी निगडीत आहेत, संलग्न आहेत किंवा ही जी अर्हता धारण केलेली असेल, आपल्याला माहिती आहे लिपिक पदासाठी असणारा जो अर्हता आहे त्या संदर्भात जे विद्यार्थ्यांनी ती धारण केली असेल त्यांच्या दृष्टीने येत्या कालखंडामध्ये आणखी नवीन पदं येतील, ज्यामध्ये त्यांची वेतन श्रेणी आहे 25,500 ते साधारणतः 81,100. वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय यांचे अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग मुंबई या अंतर्गत. आता यामध्ये आपल्याला त्या पदांची असणारी मागे त्याची वयोमर्यादा, आता हा साधारणतः 2023 मधली असणारी ॲड ज्या शेवटची तारीख म्हणजे त्या नोटिफिकेशन मधल्या शेवटच्या तारखेपर्यंतची वयोमर्यादा संदर्भात सांगितला गेला होता. म्हणजे आपल्याला इथून पुढे जी पदभरती येईल त्या सालाच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे नोटिफिकेशन मिळण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंतची वयोमर्यादा, साधारणतः त्याची वयोमर्यादा जर बघितले, आता पात्रतामध्ये बघितलं आपण सर्व गोष्टी, वयोमर्यादा काय सांगते तर साधारणतः किमान म्हणजे कमीत कमी 18 वर्ष पूर्ण राहील, म्हणजे त्यातल्या एखाद्या पदासाठी जी असू शकते ही, आणि कमाल म्हणजे जास्तीत जास्त मर्यादा 38 अराखीवसाठी आणि मागासवर्गीयांसाठी 43. मग बाकी प्रावीण्य खेळाडूंची असणारी वयोमर्यादा, माजी सैनिक विद्यार्थ्यांसाठी असणारी वयोमर्यादा, दिव्यांग, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, पदवीधर, अंशकालीन उमेदवार अनाथ असेल त्यांची प्रत्येकाची वयोमर्यादा तुम्हाला दिसते, जी इथून पुढे त्या संदर्भामध्ये आपल्याला ॲप्लिकेशन करताना किंवा फॉर्म भरताना या गोष्टी विचारात घ्याव्या लागतील. पुढे शैक्षणिक अर्हता, जे पहिलं गट क चं पद होतं त्यामध्ये त्याची शैक्षणिक अर्हता दिसते, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य मान्य केलेली अर्हता धारण करणं अपेक्षित आहे. परंतु पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांना परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य देण्यात येईल. उमेदवारांना प्रस्तुत परीक्षेकरता अर्हता प्राप्त ठरल्यास परीक्षेच्या प्रवेशासाठी विविध पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याची अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे शेवटच्या तारखेपर्यंतची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं अपेक्षित आहे अशी अर्हता. साधारणतः हे झालं पुरवठा निरीक्षक पदाचं. आणि आपल्याला माहिती आहे लिपिक पदासाठीची असणारी अर्हता काय आहे, तर साधारणतः जे असणारं पदवी संपन्न आणि जे टायपिंगमध्ये असणारी जी अर्हता आवश्यक आहे ती असणं गरजेचं आहे. अगदी त्या संदर्भामध्ये हे परीक्षेचं स्वरूप असेल, जी आपली सरळ सेवा जी TCS किंवा IBPS मार्फत घेतली जाईल, अगदी त्याच पद्धतीने मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व अंकगणित त्यामध्ये माध्यम कोणते ते दिलेले आहेत, प्रश्नांची संख्या, कालावधी म्हणजे पेपरचा कालावधी असेल, गुण असतील, या पद्धतीने ही एक्झाम कंडक्ट होईल. म्हणजे साधारणतः यामधून एक गोष्ट निष्पन्न होते, येत्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा एका नवीन सरळ सेवा पदभरती संदर्भातली नोटिफिकेशन किंवा जाहिरात प्रसिद्ध होताना दिसेल. त्यासाठी साधारणतः 2 पदं इथं दिसत आहेत, आणखीन त्याच्यामध्ये जर रिक्त असतील जागा तर साहजिकच त्याचीही त्यामध्ये समाविष्ट असेल आणि अनेक विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होईल. त्यामुळे या पदाशी रिलेटेड जे विद्यार्थी किंवा अर्हता धारण करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक आनंदाची बातमी असेल किंवा तयारीसाठी आपल्याला इथून पुढं त्या दृष्टिकोनातून आपल्याला तयारी करणं गरजेचं आहे. चला, यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन पुन्हा भेटूयात. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा, आवडला असेल व्हिडिओ तर लाईक जरूर करा. चला पुन्हा भेटू यासारख्या महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.